मागील अनेक वर्ष न्यायप्रविष्ट असलेलं सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने सफाई कामगार म्हणून नियुक्त करण्याचं प्रकरण आता मार्गी लागलंय. अंबरनाथ नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अखेर न्याय मिळाला असून न्यायालयाच्या आदेशानुसार आणि लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार 136 प्रलंबित अर्जांपैकी 52 वारसांना अखेर सफाई कामगार म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते या नियुक्त्या करण्यात आल्या. तर उर्वरित पात्र वारसांनाही आवश्यक कागदपत्र आणि निकष पूर्ण केल्यानंतर नोकरी दिली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या निर्णयामुळे अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कुटुंबांच्या चेहऱ्यांवर आनंद ओसंडून वाहताना दिसला. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. तर या संदर्भात भाजपचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी या निर्णयाबद्दल मुख्याधिकाऱ्यांचे आभार मानले आणि उर्वरित वारसांनाही लवकरात लवकर नियुक्त्या द्याव्यात अशी मागणी केली.
सर्वप्रथम अंबरनाथ नगरपालिकेत 52 जणांचे वारसा हक्काने सफाई कामगार या पदी नियुक्ती झाल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अंबरनाथ नगरपालिकेचे CO Umakantji Gaikwad त्यांनाही खूप खूप धन्यवाद. त्यांच्या कारकिर्दीत 52 जणांची नियुक्ती झाली. अजूनही जे काही उर्वरित सफाई कामगारांच्या पेंडिंग लिस्टमध्ये आहेत त्यांची नियुक्ती लवकरात लवकर व्हावं अशी आमची इच्छा आणि त्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील, जे काही मदत लागेल त्यासाठी भारतीय जनता पार्टी तयार आहे. लवकरात लवकर हे आपण ते बाकी पेंडिंग हे करून घेऊ.